स्वर्गवासी इंजिनियर सुधाकर बोरसे यांच्या चौथ्या स्मृतिदिनानिमित्त वर्षी येथे स्मृतीस्थळाचं मान्यवरांच्या हस्ते अनावरण करण्यात आलं आहे. तसेच रक्तदान शिबिराचं देखील आयोजन यावेळी करण्यात आलं होतं. यावेळी असंख्य मान्यवरांनी त्यांच्या स्मृतीस्थळाला अभिवादन करत त्यांच्या कार्यकाळात त्यांनी केलेल्या कामाचा उल्लेख करत बोरसे यांच्या स्मृतींना उजाळा दिला आहे. तसेच अनेकांनी स्वइच्छेने रक्तदान शिबिरात सहभागी होत रक्तदान केलं आहे.
30 फेब्रुवारी 2020 ज्या दिवशी झालं ते 29 फेब्रुवारी हे लीप वर्ष असतं. तब्बल 4 वर्षानंतर लीप वर्ष येत असतं आणि त्या चौथं पुण्यस्मरणानिमित्त स्मारक व्हावं साहेबांचं, स्मरणात राहावं सर्वांचं आणि आम्हाला दररोज प्रेरणा मिळावी, त्यांच्या सहवासात दररोज राहता यावं म्हणून हे स्मारक आम्ही उभारलं आहे. त्यांच्यावर प्रेम करणारे सर्व नातेवाईक, आप्तेष्ट, मित्रपरिवार हे सर्वांना उजाळा देत राहतो त्यांचं स्मारक. आणि या स्मारकापासून आपल्याला प्रेरणा मिळते, ऊर्जा मिळते आणि दररोजचं जो आपला दैनंदिन जीवन आहे तो कसा याच्यात कामात याचा जातो हे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे साहेबांचं होतं की सकाळी उठल्यापासून काम काय करायचं, शिस्तबद्ध कार्यक्रम कसा राबवायचा, याचं प्रेरणा, याचं आज जो बी काही आम्ही आज घडलो आहोत, जे काही आमचं आज अस्तित्व आहे हे सर्व साहेबांचे देणगी आहे. साहेबांमुळे आज आम्ही आज इथं इथवर उभे आहोत. त्यामुळे त्यांची आठवण, त्यांची प्रेरणा, त्यांची ऊर्जा आम्हाला सतत मिळत राहो, त्यासाठी हे स्मृतीस्थळ आम्ही आज उभारलं आहे. त्याचं अनावरण आज मान्यवरांच्या हस्ते आम्ही केलेलं आहे.
याप्रसंगी उद्योजक सरकार साहेब रावळ, जिल्हा परिषद अध्यक्षा धरती देवरे, DR Borse, Bhajpa नेते कामराज निकम, जिल्हा परिषदेच्या माजी उपाध्यक्षा कुसुम निकम, सार्वजनिक बांधकाम विभागाचे RR Patil, जिल्हा परिषद बांधकाम अभियंता मुकेश ठाकूर, पंचायत समितीचे पंकज देवरे, राजेंद्र पाटील, सचिन दहिते, पंकज कदम, डॉक्टर दरबार सिंग गिरासे यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.